बऱ्याच वेळेला असं होतं, घरामध्ये काही भाजी नसते किंवा आपण आदल्या दिवशी कडधान्यसुद्धा भिजत घालायला विसरतो. मग अशा वेळेला ही झटपट अशी चविष्ट सावजी पद्धतीची डाळ कांदा रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. ही 1.5 वाटी चणा डाळ मी एक अर्धा तास आधी गरम पाण्यामध्ये भिजत घातली आहे, कारण मी सुद्धा काल भाजी घालायला विसरली होती. तर आता ह्यासाठी आपल्याला जेवढी डाळ आहे तेवढाच आपल्याला बारीक चिरलेला कांदा लागणार आहे. फोडणीसाठी ठेचलेला लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि वरून घालण्यासाठी कोथिंबीर. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काळा मसाला, त्याबरोबर लाल तिखट, हळद, घरचा मसाला आणि फोडणीसाठी मोहरी आणि जिरं, त्याचबरोबर तेल आणि थोडंसं पाणी. तर सर्वात आधी आपण पॅनमध्ये फोडणी करून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच आपल्याला फोडणी करायची आहे. तर फोडणीमध्ये इथे आपण तेल घातलं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण राई आणि जिरं घालून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेला लसूण, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातला आहे. सगळं थोडंसं परतवून घ्यायचं, म्हणजे लसणीचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल. आणि त्यानंतर ह्यामध्ये भरपूर सारा असा आपल्याला कांदा घालायचा आहे, कारण आपली रेसिपीच आहे डाळ कांदा. तर ह्यामध्ये भरपूर सारा आपण कांदा घातला आहे. कांदा जो आहे तो थोडासा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर आता आपला कांदा जो आहे तुम्ही बघाल थोडासा मऊ झाला आहे, पण अजून थोडासा हा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तर ह्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे कांदा जो आहे तो लवकर शिजला जाईल. तर पुन्हा हा आपण एक 5 मिनटं परतवून घेतल्यानंतर तुम्ही बघाल ह्याचा रंग जो आहे हा हलकासा आता ब्राउनिश झालेला आहे. तर आता परफेक्ट असा आपला कांदा इथे भाजून झाला आहे. आता ह्यामध्ये आपण भिजवून घेतलेली जी चणा डाळ आहे ती यामध्ये घालायची आहे. तुम्हाला जर हा डाळ कांदा बनवायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा चणा डाळ भिजत घालून ती नंतर ह्याची भाजी बनवू शकता, कारण जर तुम्ही आदल्या दिवशी घातली तर ती चांगली फुलली जाते आणि लवकर शिजली जाते. पण जर घाईच्या वेळेला आपल्याला ही बनवायची असेल तर अर्धा तास आधी तुम्ही गरम पाण्यामध्ये चणा डाळ भिजत घालायची आणि अगदी लगोलाग ही भाजी आपण करायला घ्यायची. तर कांद्याबरोबर डाळसुद्धा आपण एक 5 मिनटं परतवून घेतली आहे. थोडीशी वाफ आलेली आहे, पण डाळ शिजण्यासाठी आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपण ह्यामध्ये आपले सगळे पावडर मसाले घालायचे. तर आता आपल्या मसाल्याच्या डब्यातले सगळे आपले भारतीय जे मसाले आहेत, मॅजिक मसाले, ते आपण घातलेले आहेत. त्यामध्ये मिरची पावडर, गरम मसाला आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आजच्या भाजीचा मेन असा हा काळा मसाला, हा घालून तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा, खूपच अप्रतिम अशी तयार होते. तर सगळे मसाले घातल्यानंतर तुम्ही बघाल आपल्या भाजीचं रंगरूप जे आहे ते सुद्धा अगदी छान खुलून आलं आहे.
तर आता हे व्यवस्थित सगळे मसाले ह्या डाळ कांद्याबरोबर आपण परतवून घेतलेत. आता आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे म्हणून ह्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर डाळ शिजण्यापुरतंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी ज्या पद्धतीने हवी आहे तेवढं तुम्ही पाणी नंतर कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. तर यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलं आहे, त्यामुळे भाजीला तुम्ही बघाल रंगसुद्धा अगदी छान येतो आणि तरीसुद्धा छान येते. तर भाजी शिजण्यासाठी आपण ठेवली आहे. एकूणच 15 मिनिटाचा वेळ ही भाजी शिजण्यासाठी लागतो. तुम्ही ही भाजी कुकरमध्ये फोडणी देऊनसुद्धा अगदी एका शिटीमध्ये छान झटपट 10 मिनिटामध्ये तुमची भाजी तयार होते. तर आता इथे 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. आपली चणा डाळ जी आहे ती अजून शिजलेली नाही आहे. तर पुन्हा आपल्याला ही शिजवण्यासाठी लागणारा वेळ जो आहे तो 5 ते 7 मिनिटाचा आहे, म्हणून मी पुन्हा झाकून अगदी लो फ्लेमवरती आपण ही शिजवून घेतली आहे. तर आता आपण बघूया आपली भाजी जी आहे, आहा मस्त याचा सुगंध जो आहे तो यायला सुरुवात झाली आहे. छान मसाल्यांचा जो खमंग असा स्वाद आहे तो अगदी घरभर पसरला आहे. तर आपली भाजी जी आहे ती आता थोडीशी तुम्ही बघाल दाणे जे आहेत ते फुटलेले आहेत, म्हणजे आपली डाळसुद्धा इथे शिजली आहे असं समजायचं. तर एकदा आपण डाळीचा एक दाणा थोडासा इथे चेक करून बघूया. तर छान मऊ असं आपली डाळ जी आहे ते शिजली आहे आणि आपली आजची ही डाळ कांद्याची रेसिपी खाण्यासाठी तयार झाली आहे. मी थोडंसं अजून हलकंसं वरून पाणी घातलं आहे, कारण ही भाजी थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट होते. वरून कोथिंबीर घालून गरमागरम ही डाळ कांद्याची भाजी आपण तांदळाच्या भाकरीसोबत खाण्यासाठी अगदी उत्कृष्ट अशी लागते.